पाण्यात बुडून मेलेले आहेत. नेमकं किती निष्काळजीपणा शाळेचा आहे, काय आहे, आता मॅडमने स्वतः सगळं फिरून या ठिकाणी बघितलेलंच आहे. मॅडम, ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यावर ॲक्शन काय काय घेणार आहात?
नाही, जसं मी अगोदर पण सांगितले दादा की प्राथमिक रीतीने जे दिसत आहे की शौचालय जिथे बांधलंय तिथे भिंत तुटलेली आहे. शौचालयाला जाताना मुलं जर बुडले तर ते सीसीटीव्ही फुटेजही पाहणार आहोत आणि प्राथमिक रीतीने जे दिसत आहे तेच जर निष्काळजीपणे झालेला सिद्ध झाला तर आपण स्ट्रिक्टेस्ट ॲक्शन शाळेच्या विरोधात, त्याच्यात काय दोन मत नाही, दोन मत.
पण आता म्हणजे आता हे शाळेचा जो संचालक असेल त्याच्यावर कारवाई होणार का?
हो, म्हणजे जर आता हे जे तुम्ही शौचालयाची परिस्थिती जे बघतायत किंवा भिंतीची बघतायत किंवा अतिक्रमणाची बघतायत, तर हे सगळं सिद्ध झालं तर स्ट्रिक्टेस्ट मान्यता रद्द करावी लागेल तर मान्यताही रद्द करू, असा विषय नाही.
बरं, तुम्हाला आता तुम्ही स्वतः बघितला तिकडे संडास बाथरूम, शिक्षकांचा संडास बाथरूम आतमध्ये आहे आणि ह्या ज्युनियर के जी सिनियर के जी चार वर्षाची मुलं बाथरूम डायरेक्ट गेटच्या बाहेर आहे. हे किती
दादा,
प्रिमायसेसच्या बाहेर.
पण चांगलं आहे.
परत परत तेच सांगते की हे जे दिसत आहे मला प्राथमिक दृष्टीने स्थिती की भिंत सुद्धा तुटलेली आहे आणि मागे नाले जवळ केलेलं आहे, हे आपण एकदा सगळी चौकशी म्हणणे सगळे घेऊन सगळ्यांचे पेपरवर कागदावर स्ट्रिक्टेस्ट ॲक्शन शाळेच्या विरोधात घेऊ.
चला ठीक आहे, मॅडमने सांगितलं स्ट्रिक्ट त्यांच्यावर कारवाई करणारच आहेत. बघूया, आपण लक्ष ठेवूनच आहे. धन्यवाद.